नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जिल्हा परिषद अकोला राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM यांच्या अंतर्गत भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता, राष्ट्रीय आरोग्य अभियान जाहिरात सन 2024-25, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद अकोला, जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी अकोला यांच्या अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान अकोला अंतर्गत जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी अकोला यांच्या माध्यमातून विविध पदे पूर्णतः कंत्राटी पद्धतीवर भरण्याकरता अर्ज घेण्यात येत आहेत. सदरचे अर्ज टपालाने किंवा प्रत्यक्ष राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर, अकोला येथे सादर करायचे आहेत. जाहिरात पाहू शकता. पदे, पहिलं पद आहे CPSG consultant. शैक्षणिक अर्हता any medical graduate with MPH, MHA, MHA health care with relevant programmatic experience आवश्यक आहे. पदसंख्या 1 आहे. प्रतिमाह 35,000 मानधन. मुख्यालय आहे NHM office अकोलासाठीचं. प्रवर्ग EWS आणि SBCसाठी एक जागा. यानंतर दुसरं पद आहे बजेट अँड फायनान्स ऑफिसर. शैक्षणिक पात्रता BCom, MCom from statutory university with Tally certification and 3 year relevant post experience essential. एक जागा. पेमेंट स्केल चेक केला जाऊ शकतो. तिसरं पद आहे पॅरामेडिकल वर्कर. शैक्षणिक पात्रता 12वी प्लस PMW certificate आवश्यक आहे. एक जागा. तिसरं पद आहे यामध्ये पाचवं पद लॅब टेक्निशियनसाठीची. शैक्षणिक पात्रता DMLT, एक वर्षाचा एक्सपिरियन्स आवश्यक आहे. एक पद आहे यासाठीचं सुद्धा STसाठी राखीव आहे. RNTCP programme अंतर्गत जे आहे पोस्टिंग असणार आहे. पुढचं पद आहे डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर आयुषसाठी. शैक्षणिक पात्रता graduation degree in any discipline including AYUSH and MBA, healthcare management, masters health hospital administration, post graduation diploma in hospital and healthcare management, 2 year from AICTE recognized institute with minimum 3 years working experience in public health program, exposure in social sector schemes, mission and national, state and district level computer knowledge including MS Office, MS Word, MS PowerPoint, MS Excel would be desirable. Payment scale पाहू शकता, यामध्ये देण्यात आलेला आहे. ओपनसाठी जागा आहे. डिस्ट्रिक्ट ऑफिस अकोला येथे पोस्टिंग असेल.
सूचना आहे, पदभरती जाहिरात अर्जाचा नमुना जिल्ह्याच्या संकेतस्थळावर वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तसेच पदभरतीविषयक पुढील सूचनाही संकेतस्थळावर दिल्या जातील. अर्ज करण्यासाठीचा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. अर्ज केला जाऊ शकतो. अर्जामध्ये उमेदवारांची निवड झाल्यावर जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी अकोला यांच्याकडे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करारनामा भरून देणे बंधनकारक राहील. यानुसार पाहू शकता, उपरोक्त पदांकरता अर्ज आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह 27 डिसेंबर 2024 शुक्रवार 5:30 वाजेपर्यंत कार्यालयीन वेळेत राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद कर्मचारी कल्याण भवन, आकाशवाणी समोर अकोला येथे पोस्टाद्वारे आता स्वतः सादर करायचे आहेत. यानुसार पाहू शकता फॉर्मॅट यामध्ये देण्यात आलेला आहे. या फॉर्मॅटची प्रिंटआउट काढून तुम्हाला फिलआउट करायची आहे. महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आहेत, काय काय लागणार आहेत या संदर्भातली माहितीसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पदानुसार गुणांकन पद्धती जी आहे निवड प्रक्रियेसाठीची, याबद्दलची विस्तारित माहितीसुद्धा दर्शवण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. हा पाहू शकता पदासाठीचा जो नमुना आहे अर्ज करण्यासाठीचा, हा नमुना असा पद्धतीने आहे. ज्या पदासाठी अर्ज करताय त्याचं नाव आहे. हा याच्यामध्ये तुम्हाला इथे तुमचा फोटो आहे, संपूर्ण नाव, उमेदवाराचा पत्ता, त्यानंतर पूर्ण डिटेल जे आहेत ते अपलोड करून डिटेल अपडेट करून लिहून त्या पद्धतीने प्रिंटआउट काढून तुम्हाला ते सबमिट करायचे आहेत दिलेल्या ॲड्रेसवर 27 डिसेंबर 2024पर्यंत. अशा पद्धतीने राष्ट्रीय आरोग्य अभियान अकोला यांच्या अंतर्गत विविध पदांसाठीची जी भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.